महाराष्ट्रातील बँक फसवणूक प्रकरणी मुंबईत ईडीचे 12 ठिकाणी छापे. सक्त वसुली संचालनालय म्हणजेच ईडीनं मुंबईतील 12 ठिकाणी छापे टाकलेत. हे छापे Rialto Exim private limited, Pushpak Bullion private limited, Chandrakant Patel आणि इतरांविरुद्ध बँक फसवणुकीबाबत सुरू असलेल्या तपासाशी संबंधित असल्याची माहिती ईडीकडून देण्यात आली. या कारवाईत स्थावर मालमत्ता तसंच बँकेतील निधी, विविध आक्षेपार्ह दस्तऐवज जप्त करण्यात आल्याची माहिती आता समोर आली आहे. त्यामुळे मुंबईत ईडीनं वेगवेगळ्या 12 ठिकाणी छापे टाकले. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत यांच्याकडून. चेतन, मुंबईत ईडीनं 12 ठिकाणी छापे मारलेत, काय अधिक तपशील?
ईडीने वर्ल्ड क्रिएशन प्रायव्हेट लिमिटेड आणि इतर संबंधित बँक फसवणुकीच्या प्रकरणी मुंबईतील 12 ठिकाणी छापे मारल्याची माहिती जी आहे ती काल ईडी कडून देण्यात आली होती. या शोध मोहिमेदरम्यान, या कारवाई दरम्यान स्थावर मालमत्तेच्या खरेदी संबंधी अनेक आक्षेपार्ह पुरावे जे आहेत ते ईडी कडून जप्त करण्यात आलेले आहेत. त्यासोबत गैरव्यवहारातून मिळालेल्या पैशांचा वापर हा मालमत्ता खरेदी करण्यासाठी करण्यात आला असल्याचं देखील यावेळी ईडीने म्हटलेलं आहे. त्यासोबत गैरव्यवहारासाठी आरोपींनी बनावट कंपन्यांचे जाळे तयार केले होते आणि इतरांना सेंट्रल बँक ऑफ इंडिया आणि बँक ऑफ इंडिया यांना 142 कोटी 72 लाख रुपयांचे नुकसान केल्याचा आरोप देखील या सर्व आरोपींवर आहे.
निश्चित, त्यामुळे यापुढे आता आणखी कुठल्या कंपन्या या ईडीच्या रडारवर असतील हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद चेतन आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे मुंबईत ईडीचे 12 ठिकाणी ही छापे टाकण्यात आलेले आहेत. महाराष्ट्रातील बँक फसवणूक प्रकरणी आता मुंबईमध्ये ईडी ही सध्या ऍक्टिव्ह मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे आता ईडी या पुढील प्रकरणांमध्ये कोणत्या कंपनीवरती छापे टाकणार, त्याचबरोबर या कारवाईमध्ये आणखी कुठले मोठे गौप्यस्फोट होणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरलंय. त्यामुळे ईडीनं 12 ठिकाणी हे छापे टाकलेत.